नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं priswa kitchenमध्ये. घरगुती चवीचा राजेशाही तडका एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी अशी आज आपण मसाला भेंडी करणार आहोत. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेत एक वाटी भरून, ते चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर अर्धी वाटी खोबरं आणि तीळ टाकून घेतलेत दोन चमचे, ते पण त्यामध्ये चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याचं कोथिंबीर घालून आलं लसूण टाकून एक जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. भेंडी धुवून स्वच्छ पुसून घेतली आहे, त्याचे एक एक इंचाचे काप करून घेतलेले आहेत. त्यामध्ये चीर द्यायची आहे आणि त्याच्यात अर्धा लिंबाचा रस, मीठ, धना पावडर, जिरे पावडर, मिरची पावडर, अर्धा लिंबाचा रस, एक चमचा तेल त्यामध्ये टाकून घ्यायचे. ते चांगलं मिक्स करून घ्यायचे हाताने. आणि जी आपण भेंडी कापून घेतली होती ती त्यामध्ये चांगली दाबून दाबून अशी भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व भेंडी भरून घेतलेली आहे. त्यानंतर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मोहरी टाकायची अर्धा चमचा, ती तडतडल्यानंतर जिरे टाकून घ्यायचे आहेत. दहा बारा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. एक चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. ते थोडंसं परतल्यानंतर जो आपला उरलेला मसाला होता तो त्यामध्ये थोडासा घालून परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जी भेंडी आपण भरून घेतली होती ती त्यामध्ये टाकायची आहे आणि हलक्या हाताने ती भेंडी हलवून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडासा पाण्याचा हपका त्याच्यावर मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे.